ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
सव्वीस जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त स्वर्गीय पप्पूदादा उर्फ रमेश गुंजाळ प्रतिष्ठान व श्रमिक नाका कामगार संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने शिवसैनिक तथा अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून तसेच श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिम कामगार पुतळा मोरवली नाका या ठिकाणी पार पडला. यावेळी अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ व मोरवली नाका कामगार यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रगीत सादर करण्यात आले. तसेच अंबरनाथ पूर्व green city, pink city, royal park अशा अनेक ठिकाणी उमेश गुंजाळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रम संपन्न झाला. या ध्वजारोहण कार्यक्रमास युवासेना अंबरनाथ उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, अध्यक्ष नारायण सोनकांबळे, सोन पसारे, महिला आघाडीच्या विद्या जाधव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व नाका कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.